नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुन्हा एकदा मकरंद देशपांडे सरांचं सुद्धा स्वागत. मला सुरुवातच अशी करायची, लेखक मकरंद देशपांडे, दिग्दर्शक मकरंद देशपांडे, नाट्य निर्माते मकरंद देशपांडे, अशा वेगवेगळ्या छटा आहेत तुमच्या. एक माणूस इतक्या वेगवेगळ्या भूमिका साकारतोय, तुमचे काही असे तुम्ही काही वेगवेगळी तुमचे जुडवा कोणी आहेत का असे की तुम्ही ते एकट्याने सांभाळता एवढंच?
नाही, एकटा सांभाळतो खरं आहे, माझा जुळा भाऊ आहे, पण तो वेगळ्या फील्डमध्ये आहे, खरं प्रिंटिंग फील्डमध्ये तो. पण हे स्वतःच करावं लागतं, कारण का आपण जेव्हा लिहितो तेव्हा ती संहिता दुसऱ्याला कन्व्हिन्स करण्यापेक्षा मला असं वाटतं ती स्वतःच प्रोड्यूस केलेली बरी, स्वतः डिरेक्ट केलेली बरी. आणि बऱ्याच वेळा स्वतः का काम करावं तर ती संहिता तेवढी लोकांपर्यंत पोहोचवता येईल म्हणून. पण या सगळ्यात माणूस जास्त जीवनाबद्दल अनुभव घेतो आणि त्यातनं प्रचिती जास्त येते. जीवन जगणं किंवा कला काय असते, कला ही शेवटी मला वाटते जीवनाचं एक्सटेन्शन आहे. त्यामुळे जितकं मी जास्त काम करतो तेवढं मला अजून असं वाटतंय की मी बेटर कलाकार म्हणण्यापेक्षा जास्त समजूतदार कलाकार होतो.
पण या भुकेला परिमाण असलं पाहिजे की नाही तुमच्या लेखी?
<laughs> मला वाटत नाही, कारण काय बघा, आपण या भूमीतले आहोत जिथे महाभारत लिहिलं गेलेलं आहे, रामायण लिहिलं गेलं, ते ज्ञानेश्वरी लिहिली. त्यामुळे एवढे मोठे मोठे ग्रंथ आहेत, रामचरित मानस आहे, ते एवढे मोठे मोठे ग्रंथ आहेत, ते ती भूक केवढी आहे, म्हणजे एवढा माणूस आपल्याकडे लिहू शकतो. तर मला असं वाटतंय की आपल्याकडे ती कॅपॅसिटी आहे, तेवढं काम करायला पाहिजे. आणि अजूनही असं मला कधी कधी वाटतं की तरी सुद्धा मी थोडासा आळस करतो.
म्हणजे केस कापण्याच्या बाबतीत, दाढी वगैरे करण्याच्या बाबतीत की काम?
नाही, कामाच्या बाबतीत म्हणजे कसा की मी असं आता सर प्रेमाचं काय करायचं, खरं लोक म्हणतील किती शोज करायला पाहिजे, पण मी थोडासा मी क्रिएशन्स करतो पण त्याचे शोज खूप करतो असं नाही, कारण का मला असं वाटतं की थांबून करणं गरजेचं आहे, थांबून जगणं गरजेचं आहे आणि फिल्म मध्ये अभिनय करणं गरजेचं आहे, फिल्म पाहणं गरजेचं आहे, सगळं गरजेचं आहे.
ओके.
त्यामुळे स्वतःला मी बिझी पण ठेवतो आणि फ्री पण ठेवतो. मला माझ्याकडे माझा वेळ असतो.
पण बिझी मध्ये तुम्ही काय करताय आम्हाला दिसतं, फ्री असताना काय करता मग?
फ्री असताना मी कधी कधी नुसता समुद्राकडे पाहतो, पुस्तक वाचतो, एखादी फिल्म पाहतो, गाणं ऐकतो. मला गाणं ऐकणं खूप आवडतं. माझ्याकडे माझा एक बोका आहे ॲटम, तो गमतीशीर त्याच्याबरोबर वेळ काढतो.
आम्ही पाहतो.
मुळात काही न करणं हे मला खूप आवडतं आणि त्यावेळी येणारा विचार मला खरं लिहायला भाग पडतो. म्हणजे मला नेहमी वाटतं की जेव्हा रिकामं होतो ना तेव्हा जो विचार येतो तो तुमच्या कामाचा विचार असतो.
पण ना, म्हणजे मगाशी आपण बोलत असताना तुम्हाला की बिझी स्केड्यूल किंवा काम करतोय, रामायणाचं तुम्ही उदाहरण दिलं, हे सगळं तुमच्यासाठीचा स्रोत काय? तुमची ही एनर्जी तुमच्यामध्ये जी क्रिएट होते, जी सकारात्मक, त्याचा स्रोत काय?
मला वाटतं की जेव्हा तुम्ही संपूर्णपणे एक होऊन जगताना तेव्हा एनर्जी ही अबंडन्स मध्ये आहे की म्हणजे तुम्ही एखाद्या नदीचं स्रोत शोधायला गेलात तर ते दिसू शकतं की इथनं, पण नदीच म्हणून बघितली तर ती नदीमध्ये खूप पाणी असतं ना. तर मी तसं जगतो, मी ते स्रोत नाही बघत, मी नाही काही नाही शोधत.
शोधायला जात
मी एक जीवनात आणि जीवनाच्या वरती नाही जगत, मी
समंजस.
कम्प्लीट जीवनात भिजलेलो आहे. त्यामुळे भिजलेला माणूस जेव्हा जगतो तेव्हा तो थकतच नाही. कारण का जेव्हा मला असं वाटतं की I will be tired only when I am not there. मला नाही वाटत माझा मध्ये काही आहे. I am almost like I am there or I am not there. तर सो मला वाटतं मी झोपतो किंवा मी जागा असतो, पेंगुळलेला नसतो.
म्हणजे क्लिअरिटी मिळणं किती गरजेचं आहे कलाकारांना.
मला वाटतं की ती क्लॅरिटी येते प्रत्येकाला, त्याच्या पद्धतीने येते. फक्त तो किती स्वीकारतो याच्यावर. मी खूप आधी हा स्वीकार केला होता की जीवन जगण्याला ऑप्शन नाही. तुम्हाला संडे तुम्ही देऊ शकता कामाला, पण जगणं थांबत, त्यामुळे जगत सतत राहावं लागतं. त्यामुळे तिथे आळस करून चालणार नाही. जगण्यात आळस नसतो, कामात आळस असू शकतो, पण जगण्यात असू नये असं मला वाटतं. आणि त्यामुळे तुम्ही जितकं अवेअर राहाल, जेवढं जागा राहाल, तेवढी ऊर्जा जास्त.
निश्चितच. थोडस अल्याड पल्याडकडे येऊयात आपण, ते थोडस राहते बाजूला, पण निमित्त आमचं अल्याड पल्याड एक उत्तम सिनेमा आपल्या भेटीला येतो 14 जूनला आणि त्यात तुमची वर्णी आहे. मला जर विचारायचं असं आहे की एखादी कलाकृती निवडत असताना मकरंद देशपांडे एक्झॅक्ट काय बघतात त्याच्यामध्ये, काय निवडतात?
मुळात समोरचा जो येऊन भेटतो त्याची एनर्जी बघतो मी, की त्याला किती तू हवा आहेस, त्याला त्याचा विषय किती माहिती आहे, ही दुसरी गोष्ट झाली. आणि तिसऱ्या वेळात त्या वेळेत मला तेवढं बसता येईल का, कारण का मला पुन्हा आपलं जीवन इम्पॉर्टंट असतं. त्यामुळे मग मी त्याला विचारतो. मग काही वेळा असे फिल्म मेकर थांबतात, ऍडजस्ट करतात, दिवस तुमच्याप्रमाणे ऍडजस्ट करू, तारखा ऍडजस्ट करू. कॅरेक्टर मी म्हंटल की ज्या पद्धतीने शेवट आहे ते मला असं वाटतंय कॅरेक्टर असं जायला हवं, तरी तू विचार कर, माझा फोर्स नसतो, don't change your film. मग 7-8 दिवसांनी मला तो भेटला आणि किंवा फोन आला की सर असं होऊ शकतं, इथपर्यंत होऊ शकतं, इथपर्यंत होऊ शकत नाही. मग मी म्हणतो त्यांनी पण निदान विचार केला मी म्हंटल याच्याबद्दल, आणि त्याची त्यांनी संहिता सोडली नाही, तेही मी बघतो.
की मला फक्त खुश करायला नाही तर मला आवडतं, मग ते मी म्हणतो चला करूया.
या कॅरेक्टर विषयी काय सांग, काय वेगळ्या छटा, कुठल्या वेगळ्या छटा बघायला मिळणार आहे?
साधू करणं, योगी करणं हा एक वेगळा भाग झाला, पण सिद्धयोगी जो अर्धवट सिद्धयोगी आहे ते फार गंमत वाटली मला. आणि ती मला असं वाटतं ते एक फिल्मचं जे जॉनर आहे त्याला धरून वाटली की ते डार्क ह्युमर आहे, मग ती गंमत सिद्धयोगीची पण अर्धवट आहे. म्हणजे या जॉनर मध्ये काय असतं, भीती वाटते आणि भीती वाटते म्हणून हसू येतं. तर ते दोन्ही मला दिसले याच्यात की सिद्धयोगी आहे जो भूत घालवणार आहे, पण तो अर्धवट योगी आहे. मग तो सिद्धयोगी हे भूत घालवता घालवता सिद्ध होतो. I think that is the best journey of this character. मी असा कॅरेक्टर केलेलं नाहीये. आणि मला जे सीन्स मिळाले किंवा मला ज्या पद्धतीने करायला मिळालं की त्यांचं एक सुरुवातीला असं म्हणणं होतं की ते बसून बोलतात आणि मला ते बसूनच नको होतं, मला त्याला ते ऑन the age ठेवायचं होतं कॅरेक्टर, की कसं ते स्टॉर्म वादळासारखं आहे, तर ते मला करायला मिळालं.
निश्चितच. आता तुम्ही सिद्धयोगी म्हणताय, तो अर्धवट आहे, पण तुम्हाला स्वतःच्या आयुष्यात एक कलाकार म्हणून सिद्धी प्राप्त झाली असं वाटतंय का?
मला वाटतंय की काम सातत्याने करत राहिल्यामुळे ते काम तुम्हाला जो अनुभव देतं, अनुभवातनं तुम्हाला शेवटी सिद्धीच प्राप्त होणार.
म्हणजे त्या अनुभवाची अनुभूती होणार.
100% होणारच, त्याला दुसरं काहीच नाही. अनुभूती ही सिद्धीच आहे.
सिद्धीच आहे, निश्चितच.
अगदी तू म्हणालास तसंच आहे. मला वाटतंय की एखादं देवस्थान हे जागृत देवस्थान का मानले जातं? मला वाटतं तिथे सातत्याने जाणं असल्यामुळे ते जागृत होऊन जातं. तसं मला वाटतंय. मला तर वाटतं की जर तुमच्याकडे एक गोष्ट किंवा पाच गोष्टी असतील, त्या तुम्ही सातत्याने कोणाला तरी सांगत राहिलात तर त्या पाच गोष्टींमुळे येणारी प्रचिती, त्याच्यामुळे येणारी अनुभूती, त्याच्यामुळे येणारी सिद्धी ही तुम्हाला प्राप्त झाली असं समजा. मग मला माझ्या कलेची, मी ती कला जी एकसारखी रोज निरंतर 30 एक वर्ष करतोय, सिद्धी प्राप्त होणारच. फक्त मी जर साशंक असेल किंवा मला क्रिटिक्स काय सांगतात त्याच्यावरनं मी जर ठरवणार असेल तर जितकं तुम्ही डाऊट कराल तेवढी सिद्धी जाणार. सिद्धी ही थोडस जीवन जगताना तुम्ही किती स्वतःला सरेंडर करता जीवनासाठी, हे खूप एक छान प्रश्न होता की In story of sacrifice, if that is your world, how do you escape from story of sacrifice? The answer is when you become sacrifice. So you have to sacrifice yourself there. आणि मग जे मिळेल ती सिद्धीच आहे.
किती समर्पक उत्तर मिळाले बघा. आणि मला वाटतं की अशा पद्धतीने उत्तर तुमच्याकडून मिळतात म्हणून मी आवर्जून तुम्हाला भेटण्यासाठी उत्सुक असतो. मगाशी तुम्ही मंचावरती असं म्हणालात की नट हा सुद्धा एक भूत असतो आणि त्याच्या अंगामध्ये अनेक भूत असतात, तर त्याला बाहेर काढायचे असतात. तुमच्या अंगात असे किती भूत आहेत तुम्हाला अजून बाहेर काढायचे?
मला वाटतं ते जितके रायटर्स घेऊन येतील तेवढे आहेत. कारण का जितक्या लोकांना आपण भेटतो, मला वाटतं ते कुठेतरी आपल्या मनात घर करून जातात आणि वेगवेगळी लोक आपल्याला भेटतात. तर ती दरवेळी आपण कॉन्शियस मनाने आपण ती रजिस्टर करतोच असं नाही, पण सबकॉन्शियस खूप रजिस्टर होतं. तर आणि नट काय असतो, कला काय, the madness of it. मला वाटतं अवतीभोवती खूप जास्त वेडेपणा आहे, त्यामुळे माझ्याकडे खूप राहिलेलं आहे. त्यामुळे मी सांगू नाही शकत आहे किती आहे, पण मला वाटतंय जर अजून काम करत राहिलो किंवा तीच कॅरेक्टर सुद्धा पुन्हा नवीन वेळेने वेडेपणाने करता येतील असं मला वाटतं.
निश्चितच. जाता जाता अल्याड पल्याडचं हे जे भूत आता प्रेक्षकांना वाहणार आहात तुम्ही, सो ते किती समर्पक किंवा किती यश मिळवेल असं तुम्हाला वाटतंय सगळं पाहायला?
आता बज फार छान आहे. म्हणजे माझा पहिला टीजर आला होता, तोच काहीतरी 2 मिलियन गेला समज, तर तो इतका, तर मला वाटतंय की एक तर मुळात भय चित्रपट आपल्याकडे का बनत नाहीत माहित नाही, पण खूप याचं एक वेगळं ऑडियन्स असतं आणि हे तुम्हाला फोनवर बघता येत नाही किंवा टीव्हीवर बघता येत नाही. त्यामुळे 100% लोक चित्रपटगृहात जाऊन बघतात हा जॉनर. त्यामुळे मला असं वाटतं की हा जो बज आहे याला पाहून किंवा आता जो ट्रेलर आपण पाहिला जो येईल आता होईल, मला वाटतंय खूपच चांगला रिस्पॉन्स मिळेल आणि लोक बघणार एवढं नक्की.
चालेल. मला वाटतं की आता लोकांना पण काहीतरी नवीनची अपेक्षा आहे आणि ती अपेक्षा तुमच्या या सिनेमातून पूर्ण होईल असं आम्हाला दिसतंय पुढे. आणि 14 जूनला नक्की बघा थिएटरमध्ये जाऊन आणि खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद रत्न मराठी मीडियाशी बोलल्याबद्दल. Thank you so much.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.